नमस्कार मंडळी, तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. हे बघा, आजचं वातावरण काहीच असं आहे, सगळीकडे धुकं आहे अजून. वाजले 8:30, तरीसुद्धा आज अजून असं वातावरण आहे. चला जाऊया आता जिमला. चलो, मस्त धुकाट सायकल चालवायला मस्त वाटतं. आज खूप धुकं पडलं आहे आणि मला सर्दी झाली आहे. सर्दी झाली नाही, सकाळी सकाळी उठल्यावर शिंका येत आहेत. हे बघा, रस्त्यावरचं मस्त धुकं पडलं आहे. कॅमेऱ्यामध्ये एवढं क्लिअर दिसतंय की नाही माहीत नाही, पण बरंच धुकं पडलं आहे. आणि थंडी पण बरीच आहे आज. का रे बाबा एवढा मरतोय फास्ट.
चला आता आपण आलोय बाजारात आणि आज आमची बाजारपेठ पण आहे धुक्यात. इथेही धुक्याची चादर पांघरलेली आहे. समोर आहे रिक्षा स्टँड, आपण चाललोय वरती. समोर चालली आहे आमची लहानपणीची भीती. म्हणजे 90s किड असेल त्यांना माहिती असतील, मूवीमध्ये ती ओमनी किडनॅपिंगसाठी वापरायची आणि तिला बघून आम्ही घाबरायचो. शाळेत जाताना सुद्धा अशी लांबनं ओमनी गेली ना की भीती वाटायची. बघा, इथे काय समोरच चालले. तो एक डोक्यात भीती असायची आमच्या की ओमनी म्हणजे किडनॅपिंग मॅन. जोक्स अपार्ट, पण होती तेव्हा भीती लहानपणी आम्हाला ओमनीची. आणि मस्त धुकं पडलं. आणि आता आपण जाऊया चला जिमला. इकडनं उजवीकडे वळलं की आपण जायचं जिमला. चला आपण पोचलो जिममध्ये. छत्रपती शिवाजी महाराज आणि हनुमंतरायाचं दर्शन घेऊन सुरुवात करूया आपल्या वर्कआउटला. जय बजरंगबली. आज होता बॅकचा वर्कआउट, त्याच्यामुळे बॅकचे सगळे रिपिटेशन मारून घेतले. आणि त्याच्यानंतर आपला बायसेप्सचा वर्कआउट आहे, सो तो करून घेऊया.
आलो आहे घरी, आता थोडंसं खाऊन घेतो, फ्रेश होतो आणि जातो मंदिरामध्ये पूजा करायला. हल्ली थंडीमुळे ना सकाळी उठायला होत नाही, त्याच्यामुळे ना उशीर होतो सगळ्याच गोष्टीला. तर मंडळी, आता सगळी कामं आवरली घरातली, नाश्ता बनवून ठेवला, आईला औषध दिलं, नाश्ता बनवून ठेवला आणि आता जाऊन येतो मी मंदिरामध्ये, पूजा करून येतो देवीची.
आज पण गाडी घेऊन जायचं आहे, कारण मला तिथून जायचं आहे मार्केटमध्ये आणि येताना काही वस्तू आणायच्यात. मग अशा आणल्या, पण एक गोष्ट राहिली, ती आणायची, त्याच्यामुळे आज गाडी घेऊन जावं लागणार आहे मला, कारण 4-5 ठिकाणी फिरणं होणार. त्याच्यामुळे हे रखरखत्या उन्हात घामाघूम व्हायला होणार येईपर्यंत, त्याच्यामुळे आज घेऊन जाणार आहे बाईक. अंबाबाई मातेची पूजा झालेली आहे. आज नाश्त्याला बनवलेत कांदे पोहे, आईला तिकडे दिलं आहे आणि जरा सिस्टीम थोडीशी इकडे होते ते तिकडे घेतले. इथे अडचण भरपूर होत होती, त्याच्यामुळे टँक इकडे घेतला पाण्याचा आणि तो कळशीवर तिकडे घेतली, कारण तिला पण तिथल्या इथे पाणी घ्यायला बरं पडतं. आणि मी पण आता खाऊन घेतो कांदे पोहे, कारण भूक लागली मरणाची. चला या कांदे पोहे खायला. मस्त झालं. माझे कधी कधी ना कांदा पोहे बिघडतात बऱ्याच वेळा, पण आज चांगले झाले आणि त्या दिवशी एकदा चांगले झालेले. 2 आठवड्यात एकदा दोनदा तरी बिघडतात. पण आज छान झाले. चला मंडळी, मी घेतल्यात चपात्या बनवायला. आज बघूया फुलतात का चपात्या. आणि समोर मॅच चालू आहे. असंच काय काय करत असतो, एका साईडला काहीतरी मॅच किंवा काहीतरी असं लावायचं. हे बघा फुलली चपाती, फुगते फुगते माझ्या चपात्या फुगतात. हे बघा मस्त फुगली चपाती. चला आता बनवूया पनीरची भुर्जी. सामान तयार आहे सगळं, फक्त पनीरचे आता छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. अजून थोडं पनीर घेणार.
आणि तयार मग पनीर भुर्जी. आणि इकडे चपात्या झालेल्या आहेत. पनीरची भुर्जी तयार आहे आणि बटाट्याची भाजी पण आहे. आईला थोडीशी, कारण थोडीशी स्पायसी झाली. आणि बटाट्याची भाजी. मी पण बघत होतो मॅच. सध्या WPL चालू आहे, तर थोडी थोडी मॅच बघत बघत थोडासा एंटरटेनमेंट होतं, कारण बाकीचं आपल्याला सिरियल वगैरेचं काय एवढं ज्ञान नाही. त्याच्यामुळे आपलं जे काय असेल ते मस्त कॉमेडी शो बघायचे 2-3 तासात, किंवा एखादा मूवी बघायचा 1-2 तासात त्याचा फिनिश. उद्या काय होईल याचा आपल्याला हेडॅक नाही ठेवायचा असतो. सो आता घामाघुमायला झालं चपाती वगैरे भाजून, तर फ्रेश होऊन घेतो आणि जेवायला घेतो. चला या जेवायला. पनीर भुर्जी आणि थोडंसं दही घेतलं आहे, कारण थोडीशी स्पायसी झाली त्याच्यामुळे थोडंसं दही घेतलं. चपातीवर लागणार नाही तेवढी स्पायसी, पण हिला जाणवेल, कारण तिला स्पायसी खायची सवय नाही. चपातीसोबत तिखट नाही लागत आहे. मग मशीच खाली पण लागली वाटतं. या जेवायला. आज संध्याकाळी ते काम करायचं होतं, म्हणजे ही झाडं पण लावायची होती आणि ह्या काही कुंड्या आणलेल्या होत्या, तर त्या कुंड्या पण भरायच्या होत्या माती तिथली. तर हल्ली रविवारपासूनचं झालं आहे, म्हणजे रविवारी मी कामं करणार होतो, पण असं काय मध्ये मध्ये येतं आहे ना, कोण कॉल करून बोलवतं, हे काम आहे, ते काम आहे, ते काम आहे, त्याच्यात ना ही कामं तशीच राहिलीत माझ्या बागेची. आणि जवळपास आता 3 आठवडे झालेत मी बाहेर काम केलं नाही आहे, म्हणजे बाहेर बागेतलं काही काम केलं नाही आहे. फक्त ही 4 माडाची झाडं लावली ती आणि इथे 2 झाडं लावली, बस. त्याच्या व्यतिरिक्त मी काहीच काम केलं नाही. आणि इथे खत घातलं, तेवढंच काम झालं आहे माझ्याकडनं ह्या 3 आठवड्यामध्ये. उद्या बघतो, ट्राय करतो, शक्यतो उद्या काही काम येऊ नये असं मला वाटतं, कारण ह्या कुंड्या लावायच्या आहेत, ह्याच्यात झाडं लावायची आहेत आणि मेन म्हणजे ह्या सुपारीची झाडं जी आणलेली आहेत ती अशीच राहिली तर खराब होणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, तिथली वाळू पण चाळून घ्यायची आणि ही जी लाईन कंप्लीट केलेली होती आपण चिरे लावून, त्यांना सिमेंट पण लावून घ्यायचं आहे. बघू आता कसं काय शक्य होतं आहे ते.
बऱ्यापैकी आईमुळे पण मला अडकायला झालं आहे, कारण इथे अडकलं की जेवण खाणं तिचं सगळं 5-5 मिनिटांनी जाणं वगैरे ते अडकतं. कोणतरी घरात असेल तर पटकन त्या गोष्टी होऊन जातात. बघू आता तिचं कसं मॅनेज करून या गोष्टी ह्या आठवड्याभरात पूर्ण करून घेईन. आणि आज तर काही विषय नाही, आणि उद्या सकाळी जमलं तर ती सुतार पण यायची आहेत, तर बघूया उद्या सुतार नाही आले तर ही तरी कामं करून घेईन, म्हणजे ह्या दोन गोष्टी करून घेईन. चला भेटूया, बघू कसं काय करता येईल ते आणि करून घेऊ आपण. चला मंडळी, सगळी कामं आवरलेत आणि आज पुन्हा काही दिवसाने का होईना पुन्हा स्वेटर घालायची वेळ आली, म्हणजेच पुन्हा थंडी जबरदस्त पडली. लाईट सगळ्या ऑफ केल्यात, ही एक लाईट चालू आहे आणि ती एक लाईट डीम लाईट चालू आहे तिकडे. चला आज सगळी कामं आवरली, आई पण झोपली, मी पण बाकी सगळी कामं आवरून आता व्हिडिओ अपलोड करायला ठेवला आहे आणि बसलो आहे थोडा वेळ बाहेर. आज शतपावली पण केली नाही, आलो तोच सगळं आवरलं, थोडेसे कपडे वगैरे होते ते पण लावायचे होते, त्याच्यामुळे त्यात वेळ गेला. चला आता सगळी कामं आवरली आहेत, मी पण घेतो आता आराम करायला. व्हिडिओ पण आता अपलोड होत आला असेल, पण आता भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. थंडी पण पडली आहे, स्वतः बाहेर थांबवत नाही आहे, जाऊन आता मी पण आराम करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि हो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे तर रोजचंच सांगणं, लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.